चिकोडी तालुक्यातील सदलगा शहर परिसरातील मान्सूनपूर्व शेती हंगामातील मशागतीच्या कामांना जोमानं सुरुवात. चिकोडी तालुक्यातील सदलगा शहर परिसरात दूधगंगा नदी किनाऱ्यावर असणाऱ्या सदलगा, मलिकवाड, जनवाड, चांद, शिर शिरदवाड, शमनेवाडी, एकसंबा, भोज, कारदगा, मांगूर, बारवाड या परिसरातील ऊस पिकाच्या सुरूच्या लागणीच्या भरणीचं काम, त्याचबरोबर मोकळ्या रानामध्ये देखील ट्रॅक्टरने नांगरणं, रोटर मारणे, सऱ्या सोडणं या मशागतीच्या कामाला जोमाची गती आली आहे. यांत्रिक अवजारे, ट्रॅक्टर व पॉवर टिलर मागणी तसा पुरवठा या तत्वाने मिळेनासं झालेत. त्यामुळे शेतकरी ट्रॅक्टर व पॉवर टिलरसाठी वेटिंगवर ठेवला जातोय. पूर्वीप्रमाणे बैलजोडीने शेत नांगरणीचं प्रमाण फारच कमी झालंय. संपूर्ण तालुक्यातील शेतकरी आता यंत्रावर चालणाऱ्या ट्रॅक्टर व पॉवर टिलर या यंत्रावर अवलंबून आहे. त्यामुळे जून महिना जवळ येत असल्यानं, मान्सून पावसाची हजेरी लवकरच होत असल्यानं सर्व शेतकरी आपल्या मशागतीच्या कामात गुंतलेत. मध्ये मध्ये पावसाची हजेरी लागत असल्यानं प्रत्येक शेतकरी आपल्या शेतातील मशागतीची व सुरूच्या लागणीच्या भरणीच्या कामाकडे जोमाने लक्ष केंद्रित करताना दिसत आहेत. रासायनिक खते पेरण्यासाठी यांत्रिक पद्धतीच्या ट्रॅक्टरचा वापर देखील केला जातोय, कारण शेतमजुरांचा तुटवडा अत्यंत मोठ्या प्रमाणावर दिसून येतोय. मजुरी ही फारच वाढली असून दैनंदिन मजुरीवर काम करण्यापेक्षा आता कामगार प्रत्येक रासायनिक खताच्या पोत्याला शेतात पसरवण्यासाठी किती पैसे देणार हे सांगा या तत्वावर येऊन बसल्यात. त्यामुळे शेतकरी राजा हवालदिल झालाय. शेती खर्च जादा, उत्पन्न कमी याचं गणित शेतकऱ्यांना जमेनासं झालंय. त्यामुळे शेतकरी चिंताक्रांत झालाय. शेती कशी करावी या चिंतेतच तो जगतोय. याच पद्धतीनं जर खर्च वाढत गेल्यास शेतकऱ्यास एक दिवस शेती करणं अवघड होऊन बसणार आहे. सदलगा शहरातील भाडेतत्वावर यांत्रिक अवजार देणारे यंत्रमालक श्री तमन्ना शितोळे, गजानन नाईक, संजू मलवाडे, राकेश शिंगाडे, बाळेश बन्ने, विनोद पाटील, महेश मुत्ताळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की सदलगा शहरात अंदाजे तीस ते पस्तीस पॉवर ट्रेलर व चाळीस ते पन्नास मोठे ट्रॅक्टर भाडे तत्वावर देणारे मालक असून सदलगा शहराला अंदाजे अकरा ते बारा हजार एकर जमीन शेती उत्पन्नाखाली उपलब्ध आहे. त्या मानानं यांत्रिक अवजारे शेतकऱ्यांना कमी पडत आहेत. छोटे शेतकरी जादा असल्यानं स्वतः ट्रॅक्टर घेणं परवडत नाही आणि भाडे तत्वावरील ट्रॅक्टर दिवसागणिक दोन चार एकर कामं ट्रॅक्टरने केली जाते. त्यामुळे लवकरात लवकर शेती मशागतीचं कामं होणं शक्य होत नाही. यासाठी शेतकरी हवालदिल झालाय. दूधगंगा नदीतील पाण्याने मात्र यावर्षी बळीराजाला चांगली साथ दिली असून संपूर्ण चिकोडी, निपाणी तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतीच्या पाण्याचा प्रश्न मात्र यावर्षी भेडसावलेला दिसत नाही. ही एक आनंदाची बाब मानावी लागेल. उन्हाळ्यात देखील दूधगंगा नदीतील पाण्याने शेतकऱ्यांची साथ मात्र चांगल्या पद्धतीने दिली आहे. ही एक बाब शेतकऱ्याला दिलासा देणारी आहे. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.